जपानची राजधानी टोक्योमधील हानेडा विमानतळावर मोठी विमान दुर्घटना झाली आहे. धावपट्टीवर तटरक्षक दल आणि जपान एअरलाइन्सच्या प्रवासी विमानाची धडक झाली आहे. या धडकेनंतर प्रवासी विमानाने पेट घेतला. धावपट्टीवर पेटणारं विमान पाहून अनेकांचा थरकाप उडाला होता. जपानच्या परिवहन आणि पर्यटन मंत्रालयाने याप्रकरणी चौकशीचे आदेश दिले आहेत. या प्रवासी विमानात 379 लोक, प्रवासी आणि क्रू होते. विमानाला आग लागल्यानंतर विमान थांबवून सर्व प्रवाशांसह क्रूमधील सदस्य तसेच पायलट्सना सुरक्षित विमानाबाहेर काढण्यात आलं आहे. त्यामुळे कुठलीही जीवितहानी झाली नाही. विमानाला लागलेली आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या 70 गाड्यांचा ताफा मागवण्यात आला होता. काही तासांच्या अथक प्रयत्नांनंतर ही आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश आलं आहे. दरम्यान तटरक्षक दलाच्या विमानाचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या अपघातानंतर तटरक्षक दलाने म्हटलं आहे की आमच्या विमानातील चालक दलातील 5 सदस्य सध्या बेपत्ता आहेत. अपघातानंतर पायलटला सुरक्षित बाहेर काढलं आहे. जपानमधील न्यूज ब्रॉडकास्टर NHKने म्हटलं आहे की अपघात झाला तेव्हा प्रवासी विमानात 379 जण होते, तर तटरक्षक दलाच्या विमानात पायलटसह एकूण 6 जण होते. परंतु अपघातानंतर केवळ पायलटला बाहेर काढलं, इतर 5 जण बेपत्ता आहेत. तर प्रवासी विमानातील 8 लहान मुलं, दोन्ही पायलट, चालक दलातील सदस्य तथा क्रू मेंबर्स असे मिळून 12 जण आणि सर्व प्रवासी मिळून 379 जणांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं आहे. जपान एअरलाइन्सच्या प्रवासी विमानाच्या उड्डाणाआधीच ही धडक झाली आणि विमानाने पेट घेतला. व्हिडिओमध्ये दिसतंय की विमानाच्या पुढच्या भागाने पेट घेतला आहे. तसेच विमानतळावर विमानाचे काही पेटते भाग पडल्याचं दिसत आहे. गेल्या 38 वर्षात जपानमध्ये अशी मोठी विमान दुर्घटना झालेली नाही. याआधी 1985 मध्ये टोक्योहून ओसाकाला जाणाऱ्या JAL jumbo जेटचा मध्य गुन्मा भागात अपघात झाला होता. या दुर्घटनेत 520 प्रवासी दगावले होते.